नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता सायदा हा अक्षयला भेटल्यानंतर आता अक्षयला रमाची आठवण येऊ लागते आणि अक्षयला त्रास होत असतो. तेव्हा अक्षय सांगतो की त्याचं काय आहे ना, माझ्या बायकोचा दोन महिन्यापूर्वी ॲक ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यामुळे त्या अपघातात तिला खूप लागलं होतं, पण ती आता रिकवर होत चालली आहे. तेव्हा आता सायदा म्हणतो की ॲक्सिडेंट, तर अक्षय म्हणतो हो. आणि अक्षय म्हणतो की पण आता बरी आहे बरं का, ती रिकवरसुद्धा होती आणि आता घरी आहे. ते ऐकताच हसतच सायदा म्हणतो की हे एक बरं झालं. अक्षय म्हणतो की तिला जेव्हा हा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हापासून खरं तर मला हा त्रास होतो आणि माझ्या छातीत दुखतं, माझं डोकं गरगरतं, असे लक्षणं मला जाणवतात. अक्षय आता रमाचं नाव सांगतो. अक्षय म्हणतो की माझ्या बायकोचं नाव रमा आहे आणि तिला मला असं वाटतं की सतत तिला काही त्रास होतो की नाही असे विचार माझ्या डोक्यात येत आहेत. त्यानंतर आता सायदाकडे बघत अक्षय म्हणतो की तुमचं सुद्धा लग्न झालं वाटतं. सायदा आता हसू लागतो आणि सायदा म्हणतो की माझं लग्न नाही नाही हो, अजिबात नाही. तेव्हा आता मग अक्षय म्हणतो की तुमच्या अंगावरती बाईचा केस. तेव्हा तो केस हातात धरत सायदा अजूनच हसू लागतो. अक्षय म्हणतो की मग काय गर्लफ्रेंड का? तर सायदा आता हसू लागतो. अक्षय म्हणतो सॉरी सॉरी, मला एवढं विचारायचं काही हक्क नाही, मी आपलं सहजच विचारलं. त्यानंतर अक्षय म्हणतो की हे बघा, माझी अवस्था अशी होती, एकदा का बायकोचा विषय निघाला की मी सतत बायकोविषयी काहीतरी बोलत असतो आणि मग त्यामुळे माझी ही अवस्था अशी होते. अक्षय आता विचार करत सायदाला म्हणतो की मग मला त्रास होऊ लागतो, ती बरी असेल का असे या विचाराने माझ्या छातीत धडधड होऊ लागते आणि मग मला सततच बायकोचे विचार येऊ लागतात. सायदा आता ते सगळं अक्षयचं बोलणं ऐकत असतो. तर पाठीमागे गाडीच्या डिक्कीतून उठून उभा राहत आता त्यांच्याकडे बघत रमा सुद्धा आता विचार करत असते. अक्षय म्हणतो की आता सुद्धा मला असंच वाटतं की माझी बायको इकडेच माझ्या कुठे आजूबाजूला आहे. ते ऐकून आता सायदा म्हणतो की भाऊ, खरंच तुझं तुझ्या बायकोवर खूप प्रेम आहे, प्रेम असावं तर असं. त्यानंतर आता सायदा म्हणतो की भाऊ, आपल्याला जर एखादी व्यक्ती आवडते, आपलं त्या व्यक्तीवरती प्रेम आहे हे आपल्याला का कळत नाही? आणि सायदा म्हणतो की म्हणजे प्रेमाचा अर्थ तरी काय आहे? ते ऐकून आता अक्षय विचार करतो आणि म्हणतो की या प्रेमाचा अर्थ हे बघ, प्रेमाचा अर्थ असा आहे की आपल्याला काही जरी त्रास झाला ना तरी चालेल, पण आपल्या जर जोडीदाराला त्रास झाला तर तो आपल्याला अजिबात सहन होत नाही, यालाच तर प्रेम म्हणतात. आणि ते शब्द ऐकताच आता सायदा खूप खुश होतो आणि सायदाला आता रमा आठवू लागते. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की बरं, बराच वेळ झाला, निघतो बरं कमी आता. तर सायदा म्हणतो हो हो. आणि आता अक्षय हा सायदाला हात जोडतो आणि निरोप घेऊ लागतो.
अक्षय म्हणतो की आणि लक्षात ठेवा बरं का, तुमच्या गाडीची डिक्की बहुतेक लॉक करायची राहिली. तर सायदा म्हणतो हो हो करतो मी. तेव्हा आता सायदा उठून उभा राहताच इकडे रमा ही पुन्हा गाडीच्या डिक्कीत जाऊन झोपते आणि इकडे अक्षयसुद्धा त्याच्या गाडीजवळ आलेला असतो आणि अक्षय आता इकडे तिकडे बघू लागतो. इकडे आता सायदा त्याच्या कारजवळ येतो आणि सायदा विचार करतो की अरे यार, भाऊंनी सांगितलंय डिक्की चेक कर आणि उघडी आहे की नाही हे बघून घे, चला ते तरी बघू. आणि सायदा आता डिक्कीजवळ येऊन आता डिक्की ही वर खाली करू लागतो. अक्षय आता त्याच्या गाडीजवळ थांबलेला असतो आणि तेवढ्यात आता अक्षय त्याच्या कारमधून निघून जातो. पण आता इकडे सायदा हा डिक्की वर खाली करतो आणि डिक्की वर करताच आता सायदाला डिक्कीमध्ये असलेली रमा दिसते आणि रमाला बघता सायदा खूप डचकतो आणि म्हणतो की आई गं तुम्ही आणि डिक्कीमध्ये, अहो काय करताय तुम्ही इथे, आणि तुम्हाला काही झालं असतं तर या या बाहेर या, असे म्हणत रमाचा हात धरून आता सायदा रमाला बाहेर आणतो. आणि तेवढ्यात आता रमा बाहेर येताच आता सायदा हा रमास बरोबर बोलू लागतो आणि तेवढ्यात तिथून माही जात असतो आणि माहीचे लक्ष आता खऱ्या रामाकडे जाते. खऱ्या रामाकडे बघत आता माही विचार करतो की ही माही इकडे काय करते आणि हा माणूस हिच्यासोबत कोण आहे. आणि तेवढ्यात आता नील विचार करतो की आणि थांब आता हिला फोनच लावतो. पटकन आता नील त्याचा मोबाईल काढून आता माहीला फोन लावतो. माही आता मुकादमांच्या घरात असते. नीलचा आलेला फोन बघून आता माही रा माहीला राग येतो. फोन उचलतच आता माही म्हणते की हे बघ मी नील, मी तुला किती वेळा सांगितलं की मला असा फोन करू नकोस. आणि तेवढ्यात आता मा नील म्हणतो की कोण बोलतंय? माही म्हणते की मी बोलते माही, आणि तुला कळत नाही, ओळखत नाही का माझा आवाज? तर नील आता समोरच्या रमाकडे बघतो आणि आता सायदा हा समोरच्या रमाबरोबर बोलत असताना आता नीलला मोठा धक्का बसतो. इकडे आता सायदा हा गाडीची डिक्की लॉक करतो. गाडीची डिक्की लॉक करताच आता सायदा हा रमाला म्हणतो की काय मॅडम, अहो तुम्ही गाडीच्या डिक्कीत असं बसला, तुमचा जीव गुदमरला असताना आणि तुम्हाला काही झालं असतं तर. सायदा म्हणतो की तुम्हाला बरं वाटत नाही ना, तुम्ही कशाला अशा परिस्थितीत इकडे आलात आणि थांबा मी तुम्हाला पाणी आणतो, असे म्हणत आता सायदा हा रमाला पाणी आणायला जातो. आणि आता इकडे नील हा खऱ्या रामाला बघून अवाक झालेला असतो. पुन्हा आता नील फोनवर बोलत म्हणतो की माही तू कुठे आहेस आता? माही म्हणते की अरे मी कुठे असणार, माझ्या घरी. तेव्हा आता नील म्हणतो की एक्झॅक्टली माही तू कुठे आहेस? तेव्हा आता विचार करत माही म्हणते की अरे म्हणजे मी मुकादमांच्या घरी आहे. नील म्हणतो की अच्छा, म्हणजे आता ते सुद्धा घर तुला आपलं वाटायला लागलं तर. तेव्हा आता माही म्हणते की अशी चिडचिड का करतोस आणि कशाला करतोयस नील, आपण एकदा ठरवलंय ना, आपण आता त्यांना मदत करणार आहोत, कारण आपल्याकडून खूप मोठी ची चूक झाली.
आणि पटकन आता ते सगळं लक्षात येताच नील हा माहीला म्हणतो की माही, मी तुला नंतर कॉल करतो आणि बाय म्हणून नील आता फोन कट करतो. इकडे आता सायदा हा रमाला पाणी घेऊन येतो आणि पाणी देत म्हणतो, काय मॅडम तुम्ही पण ना कशाला एवढा त्रास कर करून घ्यायचा आणि कशाला माझ्यासोबत इकडे यायचं डिक्कीत बसून. आणि एवढ्यात आता नील हा अगदी जवळ येऊन झाडाच्या आड बाजूला आता रमाकडे बघू लागतो. इकडे आता सायदाला हा माईचा फोन येतो आणि आता सायदा विचार करतो की मला माहिती आहे माईने कशाला फोन केला असेल. त्यानंतर आता म सायदा हा फोन उचलत म्हणतो की बोल माई. तर माई म्हणते की अरे साई कुठेस तू आणि ती पोट्टी इथे नाही ना. तेव्हा सायदा म्हणतो की अगं ती माझ्यासोबत आहे. माई म्हणते काय तुझ्यासोबत कशी? सायदा म्हणतो की आल्यावर मी तुला सगळं सांगतो आणि सायदा फोन कट करतो. नील आता ते सगळं बघत असतो. इकडे आता सायदा हा रमाला गाडीमध्ये बसवतो तर माही आता अगदी जवळ आलेला असतो. माही विचार करतो की आता मी काय करू, डायरेक्ट त्यांचा जवळ जाऊन यांना विचारू की. तर पुन्हा आता नील त्याचा निर्णय बदलवतो आणि नील विचार करतो की मी आता काय करतो, गाडीचा नंबर राईट डाऊन करतो म्हणजे यावरून मला ट्रेस करता येईल. आणि आता पटकन त्याचा मोबाईल काढून नील हा सायदाच्या गाडीचा नंबरचा फोटो काढतो आणि आता सायदा रमाला घेऊन तेथून पुन्हा एकदा निघून जातो. आणि त्यानंतर फोटो काढताच नील म्हणतो की माझ्याशी जर मगाशी माही बोलत होती तर मग ही कोण? ही म्हणजे रमा. आणि दोघीही मुली काय सेम टू सेम दिसतात असा आता नीलने सुद्धा विचार केलेला असतो. त्यानंतर नील विचार करतो की आत्ता खऱ्या अर्थाने मला कळलंय या मुकादमांनी ना माझ्या माहीला तिथे का घरात आणून ठेवलंय. त्यानंतर हात जोडतच नील वर बघतो आणि म्हणतो की बडे भाई मेरे साथ एक क्या खेल खेल रहे हो आप. नील म्हणतो की हा जो भी खेळ चाललाय ना पण तो खूप इंटरेस्टिंग आहे आणि या खेळाचा जर फायदा आपल्याला नाही घेता आला तर मग आपला उपयोग तरी काय असा नील विचार करतो. आणि त्यानंतर आता नील हसतच त्याचा मोबाईल बाहेर काढतो आणि देविकाला फोन लावतो. तर देविका म्हणते की यस नील बोल. हसतच आता नील म्हणतो की त्याचं काय आहे ना देविका मॅडम, नील बोलतोय, बऱ्याच दिवसापासून आपला काही संपर्कच नाही, आपलं काही बोलणंच नाही झालं. आणि तेवढ्यात आता देविका म्हणते की बस झालं नील, आता फोन ठेव, मी ऐकण्याच्या मनस्थितीतच नाहीये. तेवढ्यात नील म्हणतो की देविका फोन ठेवू नकोस, तुला तो मागात पडेल. तर आता देविका म्हणते काय? नील म्हणतो तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे. देविका म्हणते काय? नील म्हणतो की त्याचा जर माझ्यासाठी फायदा होणार असेल तरच ती गुड न्यूज मी तुला सांगतो. इकडे आता माहीला घरात राग आलेला असतो. माही आता घरातच बसून असते. रागाने आता माही ही सीमाकडे येते. माही आता सीमाला सांगते की क्यूट आंटी, मी कायम या घरातच बसून आहे, मला कधी ऑफ वगैरे आहे की नाही? सीमा म्हणते की म्हणजे काय, तू इथे नोकरी करते का? रमा म्हणते की अहो माझ्यासाठी तर ही एक नोकरीच आहे आणि पूर्ण वेळ तर मी इथेच असते.
माही म्हणते की अहो या दोन वेण्या या साडीच्या अवतारात मी ना मला खूप कंटाळा येतोय आणि मी खूप कंटाळते, मला सुद्धा कधी कधी ऑफ असायला हवा आणि थोडंसं मोकळं मोकळं असायला हवं ना. आणि त्यानंतर आता माही म्हणते की मला एक दिवस तरी बाहेर पडण्याची परवानगी द्या ना. सीमा म्हणते देते ना तुला मी परमिशन, पण ती एका अटीवर. तर माही म्हणते काय? सीमा म्हणते की नैनाला तू सोबत घेऊन जायचंय तुझ्याबरोबर, कळलं का? माई म्हणते की क्यूट आंटी, मला एक बॉयफ्रेंड आहे, मला त्याला भेटायला जावं लागेल, नाही तर तू खूप इनसिक्युअर होईल आणि तुला कळतंय का मला सुद्धा बॉयफ्रेंड आहे आणि लाईफ आहे ना. तेव्हा आता सीमा म्हणते कळलं कळलं माही, एवढं लेक्चर देऊ नकोस. सीमा म्हणते की हे बघ उद्या अक्षयची मीटिंग आहे तेव्हा तो बाहेर जाईल आणि मग तेव्हाच तू नैनाला तुझ्यासोबत घेऊन जा. आणि ते ऐकताच आता माही खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने माही आता सीमाचे गाल उडू लागते. तेव्हा आता रागाने सीमा आता माहीकडे बघते तर माही हसू लागते. इकडे आता साई एका ठिकाणी येऊन गाडी थांबवतो आणि म्हणतो की अहो मॅडम, घरी बघितलं का माही तुमची किती काळजी करून राहिली आणि मग तुम्ही अशा माझ्यासोबत निघून आल्या. रमा काही बोलतच नसते. सायदा म्हणतो की ही अशा ढिकीमधून येण्याची तुम्हाला काय गरज होती? अहो तुमचा जीव गुदमरला असता, नाहीतर तुम्हाला का दुसरं काही झालं असतं तर मग काय केलं असतं? तेव्हा आता ते ऐकून रमा म्हणते की अहो तुमच्या तोंडून पुणे हे नाव ऐकलं आणि ते नाव ऐकताच मला असं वाटलं की माझा या शहराशी काहीतरी संबंध आहे असं मला वाटलं. त्यानंतर आता रमा म्हणते की मला असंही वाटलं की मला इकडे येऊन माझा भूतकाळ कळेल म्हणून. रमा म्हणते की मला असं वाटलं की या शहरात जाऊन जर मला माझा भूतकाळ कळाला तर बरं होईल. सायदा म्हणतो की पण मले जर तुम्ही असे म्हणाला असता तर मी तुम्हाला इकडे आणला असतं ना. त्यानंतर आता सायदा म्हणतो की आता माझं तुम्ही ऐकायला हवं आणि मी आता तुम्हाला काहीतरी खायला आणतो, तुम्ही ते खाऊन घ्यायचं असे म्हणत आता सायदा हा जाऊ लागतो. तेवढ्यात रमा म्हणते की मी खाणार नाही कारण मला अजिबात भूक नाही. तेव्हा आता रागाने सायदा आता रमाकडे बघतो. इकडे आता रमा म्हणते की मला असं वाटलं की इकडे येऊन मला अक्षय भेटेल आणि मग मला कळेल आणि तेव्हा मला अक्षयला शोधायचं असे रमा आता सायदाला सांगते. ते ऐकून आता सायदा म्हणतो की मॅडम तुमच्या अक्षयला कसं शोधायचं हो? आता जर अक्षय म्हणून हाक मारली ना इथे शंभर अक्षय उभा राहतील, मग त्यामध्ये तुमचा अक्षय कोणता आणि कोण हे कसं कळणार? सायदा म्हणतो की तरीसुद्धा आपण क करू ना काहीतरी आणि शोधूया तुमच्या अक्षयला प्लन, प्लीज आता तरी तुम्ही काहीतरी खाऊन घ्या असे आता सायदा हा रमाला सांगतो. सायदा म्हणतो की अहो मॅडम मला तुमची काळजी वाटते, एकतर तुम्ही तुम्हाला रिकवर व्हायचंय, बरं व्हायचंय आणि जर तुम्ही काही खाल्लं नाही तर मग कसं होणार असे म्हणत आता सायदासुद्धा रमाची काळजी करू लागतो.
म्हणतो की अहो प्लीज काहीतरी तुम्ही खाऊन घ्या, मी सुद्धा कालपासून उपाशी आहे, मी सुद्धा काही खाल्लं नाही मॅडम. सायदा म्हणतो की अहो घ्या ना मॅडम खाऊन, आणि दुसरं कुणीतरी जर उपाशी राहणार असेल तर मग तुम्हाला ते चालेल का? सायदा म्हणतो की ठीक आहे, आता तुम्ही जर काही खाणार नसला तर मी सुद्धा काही खाणार नाही. तेव्हा ते ऐकून रमा आता सायदाकडे बघते आणि त्यानंतर पुन्हा सायदा आता कारमध्ये येऊन बसतो आणि पाणी पितो. सायदा म्हणतो की कुणाला आपली काळजी नाही तर मग काय करायचं. रमा आता सायदाकडे बघत असते आणि त्यानंतर आता रमा सुद्धा सायदाकडे बघत कारमधून खाली उतरते आणि सायदा आणि रमा आता ना जेवण करायला बाहेर पडतात. आणि त्यानंतर आता सायदा हा जेवण होताच आता रमाला पुन्हा पुण्यातल्या त्याच्या घरी आण घेऊन येतो. त्यानंतर आता घराचा दरवाजा उघडताच आता सायदा हा रमाला आतमध्ये आणतो आणि म्हणतो की मी जर पुण्याला आलो ना इकडेच या घरी राहतो. आणि आता रमासुद्धा ते घर बघू लागते. सायदा म्हणतो की मी माझ्या मित्राला भेटून येतो, तोपर्यंत तुम्ही इथे आराम करा. रमा म्हणते की पण मी इथे एकटी. तर आता सायदा म्हणतो की तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही आराम करा, इथे कुणीही तुम्हाला त्रास देणार नाही. हसतच सायदा म्हणतो की मी तुम्हाला काय म्हटलो, हे आपलंच घर आहे असं समजा आणि त्यातच तुम्ही गाडीच्या डिक्कीत बसून आलाय तेव्हा तुम्हाला खूप त्रास झाला असेल, म्हणून आता तुम्ही आराम करा. आणि त्यानंतर आता सायदाने आणलेली ती आता खाण्याची बॅग सायदा तिथे ठेवतो. सायदा म्हणतो यामध्ये तुम्हाला खायचं सगळे पदार्थ आहेत, बिस्किटे वगैरे आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही खा, पण प्लीज मॅडम तुम्ही इथून पळून जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण एक तर तुम्हाला काही आठवत नाही आणि तुम्ही जर गेला तर तुम्हाला कसं सापडायचं आणि तुम्हालासुद्धा काही माहीत नाही, उगाच तुम्हालासुद्धा खूप त्रास होईल, असे आता सायदा हा रमाला समजावतो. आणि लगेचच आता सायदा हा रमाला म्हणतो येतो बरं का मी, तर रमा मान हलवते. त्यानंतर आता सायदा तेथून निघून जातो, पण रमा आता त्या घराच्या सभोवताली बघत असते. रमाची सगळी नजर आता आजूभव आजूभोवती आता घिरट्या घालत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे अक्षयसुद्धा त्याच्या घरी आलेला असतो. अक्षय आता त्याच्या बेडरूममध्ये येऊन विचार करू लागतो, ज्या वेळेस आपण बाहेर पडलो होतो त्यावेळेस आता आपल्याला कसे तिथे आपल्या काळजात धस्स झाले, आपल्या काळजाचे ठोके वाढले आणि आपल्याला कशी रमाची आठवण आली, रमाला काही त्रास होतोय की असे विचार आपल्या का डोक्यात आले असा विचार करून आता अक्षय हा बेडरूममध्ये बसलेला असतो. आणि सायदाने आपल्याला प्रश्न विचारला, अहो तुम्हाला असं का होतंय? तेव्हा आता अक्षयने सांगितलेले असते की मला अजूनही असं वाटतंय की माझी रमा इथेच कुठेतरी आस आजूबाजूला आहे म्हणून. हे सगळं आता अक्षयला आठवू लागतं. आणि तेवढ्यात आता अक्षय विचार करतो की हे सग सम सगळं काय चाललंय आणि मला हे असं का होतं? सकाळी मी बाहेर पडलेलो असताना देखील मला रमाची आठवणीने माझं मन व्याकुळ झालं होतं आणि इथे आता मी घरी असताना देखील मला ती फिलिंग्स का येत नाही असा आता अक्षय विचार करतो. आणि तेवढ्यात आता अक्षय तसा विचार करत असताना माही आता अक्षयला त्याची फ्रेंचीजची कॉफी घेऊन येते. हसतच आता माही म्हणते की ही घ्या तुमची कॉफी. तेवढ्यात आता अक्षय हा माहीकडे बघतो आणि माहीच्या हातातील कॉफीचा कप अक्षय आता घेऊ घेऊ लागतो. आणि त्याच वेळेस आता अक्षय हा त्याचे हात आता माहीच्या हातावरून पुढे सरकवू लागतो आणि ते बघत आता माहीला थोडंसं वेगळं फील होऊ लागतं आणि पटकन आता माहीच्या हातातील ती कॉफी खाली अक्षयच्या पायावर सांडते. तेव्हा आता माही म्हणते की सॉरी सॉरी, मी तुमच्यासाठी दुसरी कॉफी घेऊन येते. आणि आता माही तेथून जाऊ लागते तर अक्षय आता माहीला थांबू लागतो, पण माही आतमध्ये जाते. आणि आता अक्षयच्या माही तेथून निघून जाताच आता मोठं गणित लक्षात आलेलं असतं. अक्षय विचार करतो की जेव्हा जेव्हा मी रमाच्या जवळ येतो आणि रमाचा हात धरण्याचा प्रयत्न करू लागतो तेव्हा तेव्हा रमा माझ्यापासून लांब का जाते हेच मला काही कळत नाही. हे सत्य आता अक्षयच्या समोर आलेले असते. आणि इकडे आता रमा ही त्या घरामध्ये रा असते आणि सायदा आता त्याच्या मित्राला भेटण्यासाठी निघून गेलेला असतो. इकडे आता रमा ही तिच्यासाठी चहा बनवते. रमा विचार करते की मी साईच्या गाडीमध्ये पुण्यामध्ये आले खरी, पण पुण्यामध्ये मला इथे कोणताही चेहरा असा एकही चेहरा ओळखीचा वाटत नाही आणि मला माझा भूतकाळसुद्धा काही आठवत नाही. आणि असा कोण माणूस असेल की जो मला माझ्या भूतकाळापर्यंत घेऊन जाईल असे आता रमा विचार करते. आणि तेवढ्यात आता रमा विचार करते की माझी खरी ओळख काय असेल. आणि आता असे म्हणत असा विचार करत रमा ही चहा पिऊ लागते. पण त्याच वेळेस खिडकीतून वारा येऊ लागतो आणि वाऱ्याने आता एक हवा आतमध्ये येते आणि त्याचबरोबर तिथे टेबलवर असलेले एक पेपरचे कागद आणि एक फाईल आता खाली पडते आणि तेवढ्यात ती खाली पडलेले कागद आणि त्यामधील पेपर आता तिकडे आता रमाचे लक्ष जाते. आणि त्याच वेळेस आता त्या रूममध्ये सुद्धा एक पेपर पडलेला असतो आणि त्या पेपरवरती रमाचे पोस्टर असते आणि त्यावरती जेव्हा आता अक्षयने रमा हरवलेली असते त्यावेळेस ते बॅनर पोस्टर छापलेले असतात आणि त्यावर रमाचा फोटो आणि रमा हरवलेली आहे हा पेपर आता तिथेच रमासमोर पडलेला असतो. आणि त्यावेळेस आता रमा पुढे येऊन ते सगळे पेपर आपल्या हातात घेऊ लागते, पण तेवढ्यात तो पेपर पुन्हा हवेने उडून आता दरवाजाच्या बाहेर जातो. तर रमा त्या पेपरकडे बघू लागते आणि आता तोच पेपर रमाचा भूतकाळ समोर आणून आता रमाला अक्षयकडे घेऊन जाणार असतो आणि तोच पेपर आता हवेने दरवाजाच्या बाहेर उडत जाऊन रमा त्या पेपरकडे बघू लागते. आणि आता इकडे रमा ही तेथून बाहेर येते आणि ते पेपर घेण्यासाठी रमा जेव्हा बाहेर येते ना त्याच वेळेस आता रमाला ते गुंड बघतात आणि रमाला गुंड बघितल्यानंतर त्या गुंडांना आता ही रमा असल्याचे लक्षात येते आणि ही हरवली आहे आणि अक्षयने पेपरमध्ये जाहिरात दिली होती ती मुलगी हीच. आणि ते बघून आता ते गुंड आता रमाकडे येऊ लागतात. रमा घाबरते आणि रमाला आता ते गुंड पकडू लागतात.
तेवढ्यात आता पाठीमागून सायदा तिथे येतो आणि त्या गुंडाला बदबद बदडू लागतो. त्याच वेळेस दुसरा गुंड आता चाकू काढतो आणि आता तो गुंड चाकू घेऊन रमाकडे जाऊ लागतो आणि रमाला तो चाकू मारणार. एवढ्यात पाठीमागून कोणीतरी येतं तर रमा ओरडते, अक्षय. आणि आता लगेचच रमाच्या तोंडातून निघालेले ते शब्द ऐकताच आता इकडे सायदाला मोठा धक्का बसतो आणि खऱ्या अर्थाने आता रमाची सगळी स्मरणशक्ती त्या गुंडांनी केलेल्या हमल्यात पुन्हा परत आलेली असते आणि रमाला आता सगळं आठव आठवलेलं असतं. एकाच कागदाने रमाचा भूतकाळ रमाच्या समोर आणून रमाची स्मरणशक्ती रमाला पुन्हा मिळवून दिलेली असते. आणि आता रमाला अक्षय आणि सगळं काही आठवून पुन्हा आता रमा कशी मुकादमांच्या घरी येते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.